हसन मुश्रीफ साहेबांचं नाव
गडहिंग्लज आगारासाठी नवीन 10 बसेस मिळणार आहेत. त्यापैकी 5 बस पाडव्याच्या शुभमुहूर्तावर मिळाल्या आणि त्याचा शुभारंभ मंत्री हसन मुश्रीफ तसेच आमदार शिवाजीराव पाटील यांच्या शुभहस्ते पार पडला. यावेळी आजी माजी सैनिक संघटनेचे सैनिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रवाशांची गैरसोय दूर केल्याबद्दल आजी माजी सैनिक संघटनेने आमदार शिवाजीराव पाटील यांचा सत्कार केला. तसेच ST कर्मचाऱ्यांनी देखील शिवाजीराव पाटील यांचे आभार मानले.
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर चंदगड विधानसभेचे आमदार साहेब माननीय शिवाजीराव पाटील साहेब यांच्या पाठपुराव्यानं गडहिंग्लज ST डेपोला 5 नवीन बसेस मिळालेल्या आहेत.
हसन मुश्रीफ साहेबांचं नाव
त्याचबरोबर या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ साहेब यांनी देखील यासाठी पाठपुरावा केला होता. आज शुभ मुहूर्तावर नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्याला या 5 बस मिळालेल्या आहेत. तर आम्ही सैनिक संघटनेच्या वतीनं अभिमानानं सांगू इच्छितो की हा पहिला पाठपुरावा शिवाजीराव पाटील साहेब यांच्या माध्यमातून झाला होता. 5 बसेस आता आलेल्या आहेत, अजून 15 बसेस लवकरच येतील अशी आम्ही अपेक्षा या ठिकाणी करतो. त्याचबरोबर डेपोतील सर्व माजी सैनिक व रणजित रोकडे साहेब यांनी सुरुवातीला वाटंगी येथे येऊन साहेबांना निवेदन दिलं. त्यानंतर चन्नीकुपीमध्ये भेटून निवेदन दिलं की काळभैरीच्या यात्रेला सदरच्या बसेस यावं, कारण भैरीच्या यात्रेला ज्या बसेस डेपोमध्ये येतात ते चांगलं असते असं सर्वांची इच्छा होती. पण काही कारणास्तव प्रशासकीय याच्यानुसार थोडासा वेळ झाला, पण चांगला झालं. आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर बसेस या ठिकाणी आलेल्या आहेत. याबद्दल शिवाजीराव पाटील साहेब यांचं आजी माजी सैनिक संघटना व डेपो बटालियन डेपो गडहिंग्लज यांच्या वतीनं आभार. धन्यवाद साहेब.
गडहिंग्लज आगारला वेळोवेळी पाठपुरावा केल्यामुळं लवकरच उर्वरित गाड्या मिळाव्या हीच नम्र विनंती आम्ही कर्मचारी.